हाय, नमस्कार सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला बस बघत असेल तर सबस्क्राईब करा. तर चला, आजचा छान असा दिवस आहे आणि आपले नवरात्र पण चालू झालेले आहे आजपासून. तर म्हटलं चला, सुंदर दिवस, मस्तपैकी सुंदर सुरुवात करूया. आणि सकाळचं सगळं आवरलेलं आहे. सकाळचं मी काय ब्लॉग घेतला नाही, कारण की सकाळी खूप गडबड असताना रेडी पण झाले नव्हते. आज सकाळी लवकर आहे त्याच कपड्यांमध्ये होते, तर त्यामुळे मग व्हिडिओ काय घेतला नाही. म्हटलं आता तयार वगैरे झाली आहे तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आज मार्केटमध्ये पण जायचे, हे आणायचे, घटाचं सामान वगैरे सगळं आणायचे. काहीच नाही आणलेलं. इथं जवळ भेटतं पण ते खूप रेटने लावतात. म्हटलं चला फ्रूट्स पण आणायचे. आता नऊ दिवस तर उपवास असतो नवरात्र, आणि मी नवरात्र धरते नऊ दिवसाचं. प्रांजलचे पप्पा नाही धरत, त्यांना नाही उपवासाची कणत वगैरे निघत, मग ते नाही धरत. एकदाच धरलं होतं त्याने नवरात्र, प्रांजल जेव्हा माझ्या पोटात होती तेव्हा प्रेग्नन्सीमध्ये. तर त्याच्यानंतर त्यांना मी धरून नाही दिलं. म्हणजे जेव्हा ते खंडोबाचं नवरात्र जेव्हा असतं ना तेव्हा ते धरतात पाच दिवसाचं, आणि देवीचं जे नवरात्र असतं आपलं कुलदेवतेचं ते मी धरते. तर असंच म्हणतात की कुलदेवतेचं नवरात्र जे असतं ते स्त्रियांनी केलं पाहिजे आणि खंडोबाचं जे नवरात्र असतं ते पुरुषांनीच केलं पाहिजे, तेव्हा त्याचं फळ वगैरे मिळतं. तर जेव्हा आपली चंपाषष्ठी असते ना त्याच्या अगोदर पाच दिवस ते नवत्र नवरात्र असतं खंडोबाचं, तर ते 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 धरतात मग. आणि हे नवरात्र मी धरते. तर मग म्हटलं चला आता घट पण बसवायचं आहे. घट आता पण बसवतात आणि त्या नवरात्रामध्ये पण घट बसवतात, कारण की दोन्ही पण कुलदैवताचं आहे. तर म्हटलं चला आता सगळं सामान आणूया आणि मार्केटला पण जायचं आहे, रियाला पण यायचं आहे. रियाचं लग्नाची शॉपिंग केलेली आहे, काही शॉपमध्ये ठेवलेलं आहे, कपडे वगैरे घेतलेले आहे, काही ते तिथंच ठेवले, कारण की हे चालू होतं ना पितृपक्ष, त्यामुळे तिने घेऊन ठेवले फक्त दुकानात, आणले नव्हते घरामध्ये, चालत नव्हतं आणायला. लग्नाचे शिवून चांगले कपडे वगैरे असतात नाही का, म्हणजे शुभ कामं त्या वेळेत करू नये, पण नुसतं घेऊन आम्ही सिलेक्ट करून तिथं ठेवले. आता पेमेंट वगैरे सगळं व्यवस्थित करून आम्ही ते कपडे घरी घेऊन येणार आहे. आणि प्रांजल पण आली आहे आता स्कूलमधून, तर तिचं चालू आहे. मी खिचडी बनवली होती तर ती खाती खिचडी. तिला म्हटलं तू खा खिचडी, तर ती खिचडी खाती आहे. आणि तिने अजून कपडे नाही घातले, तशीच बसली खायला. म्हणती लय भूक लागली आहे, कारण की सकाळपासून जाते. टिफिन तर दिला होता मी तिला, पण तरी पण आल्याला भूक लागते आणि त्याच्यामुळे ती का एकदा कपडे काढले का पहिले खाती, जेवण करते, तर हात हातपाय धुवून जेवण वगैरे करते आणि मग बोलते मी मग कपडे घालणार आणि मग तुझ्यासोबत येणार. मग जेवण करता करता माझ्या अंगावर सांडलं तर मग तू परत बोलते ना, मग पहिले जेवण करून घेते आणि मग कपडे घालती. <laughs> तुला नाही घेता बाबा, पटकन जेवण करून घे.
दही हां दही आणि खिचडी खूप आवडते तिला, तर मग तिने दही खिचडी खाती आहे. तर चला जाऊया मार्केटला. पुढं आम्ही काय काय घेणार आहे, कशी कशी शॉपिंग करणार आहे आणि घट मी कसा बसवणार आहे, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ माझे येत राहतील. तुम्ही खूप सगळं प्रेम द्या, खूप सगळं आशीर्वाद मला द्या. आता आम्ही आलेलो आहे मार्केटला आणि मार्केटला आल्यानंतर मग रियाचं ड्रेस बघायचं होतं, तिचं बुक केलेला होता, पण तो तो थोडा फॉल्ट निघाला म्हणून दुसरावाला बघत होतो. इथं प्रांजलची चालू होती मस्ती आणि प्रांजलला खूप मजा वाटत होती, सीड्या वगैरेमध्ये खेळत होती. त्यानंतर मग हा ड्रेस तिने फायनल केला आणि हा ड्रेस तिने घेतलेला आहे. त्यानंतर बाकीचे जे ड्रेस होते वन पीस वगैरे आणि सहा रेडीमेड घेतले, एक रेडीमेड घेतला आणि सहा मटेरियल वगैरे घेतले. असे काही शॉपिंग वगैरे केली आणि आम्ही आता ऑटो करून निघालो आहे घरी. खूप सगळं थकलेलं होतो आणि उपवास पण होता. म्हटलं चला, दमल्यागत झालं होतं. प्रांजल खूप मस्ती करत होती गाडीमध्ये. एवढं सगळं शॉपिंग करून आता आम्ही चाललो आहे घरी.
हाय सगळ्यांना.
हे बघा, हे रियानं घेतले गाऊन एंगेजमेंटसाठी.
एंगेजमेंट.
तर ह्याला घेऊन आठ दहा दिवस झाले, पण आम्ही याचं अल्ट्रेशन करण्यासाठी ठेवलेलं. मग त्याचं स्लीव्ज वगैरे लावले तर छान दिसतंय, मस्त आहे ना. अजून अजून लय मोठं होणार ना can can.
हा, कारण can can खोललं नाहीये.
हां
सिद्धू बोला can can जेव्हा तुला घालायचं तेव्हाच उघड, कारण can can उघडल्यानंतर अजून मोठं होणार.
हम्म लय मोठं, लय छान दिसणार. ज्वेलरी वगैरे मेकअप वगैरे केलं तर अजून छान दिसणार. तुम्हाला बघायला भेटणारच आहे फायनल लुक. <laughs> हे बघा प्रांजल काय अय
आणि बेला.
बेला, बेलाला लय त्रास देते आणि बेला बघ कसं करते. तर इकडं आमची केलेली आजची शॉपिंग, याच्यात सगळे मटेरियल आहे. अशा काही पद्धतीने आजची आमची शॉपिंग झालेली आहे. हे बघा, मग आता अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे, घटस्थापना केलेली आहे. तर बघा इथं आहे ना माझ्याकडं देवी देवीची जी मूर्ती आहे ती आहे आणि छान अशी पूजा केलेली आहे. तर मोठा असा दिवा आणलेला आहे, एकदम अखंड वात आणलेली आहे. नऊ दिवस हा दिवा चालवायचा आहे. तर मस्त अगरबत्ती लावून पूजा वगैरे केलेली आहे आणि मस्त वावरी आणलेली आहे आणि दुरडी वगैरे आणली, खाली पत्रवाळी ठेवली आहे. तर मस्त छान अशी पूजा झालेली आहे. आणि आपल्या इकडं देवघर आहे आणि आज नागिनीच्या पानाची माळ आहे, पहिली माळ. तर छान अशी पूजा झालेली आहे.